जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या ShivShambhu Vlogs या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा खूप दिवसातून हार्दिक स्वागत करतोय. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, आपण इकडे मुंबईला खूप सारा पाऊस पडतोय, जोरात जोरात पाऊस पडतोय. आज रविवार आहे आणि आम्ही आज संध्याकाळचे सहा वाजत आम्ही सहा वाजता घराच्या बाहेर पडलोय. खूप सकाळपासून तर खूपच पाऊस आहे मुंबईमध्ये. इकडे पाऊस येतो, आम्ही टॅक्सी पण केला तर आम्ही जातोय बाहेर, कुठे जातोय ते आम्हाला माहित नाही. तर रमेश आहे आपल्यासोबत आणि इकडं दादा आहे मोठा. आज गुरुपौर्णिमा आहे, तर तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललो दादा महाराजांच्या दर्शनासाठी, दादा महाराज मोरे माऊली यांच्या दर्शनासाठी चाललोय आम्ही आज. आणि इकडे पाहू शकता मुंबईला खूप पाऊस पडतोय. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल मित्रांनो आशा करतो. आपला व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ लाईक नक्की करा. खूप दिवसातून आपला व्हिडिओ येतोय. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, खूप जोरात पाऊस पडतोय मुंबईला. असा हा जोरदार पाऊस या ठिकाणी पडत आहे आज. आणि खरं म्हटलं तर दोन दिवसापासून पाऊस थोडा कमी होता आणि आज सकाळपासून हा जो पाऊस चालू झाला आहे तो अजूनपर्यंत एक थेंब सुद्धा थांबलेला नाहीये. एकदम जोर जोरात पाऊस पडतोय. घाटकोपरचं कामराजनगरच्या पोलीस चौकीपाशी आपण उभा आहोत, तुम्ही जर पाहू शकता इकडं जोरदार असा पाऊस पडतो. इकडे राहुल बर्गे पाहू शकता, मोबाईलवरती बघतोय. एकदम सकाळपासून मित्रांनो आज थोडा संध्याकाळी झाले, आता संध्याकाळी सहा वाजत आणि आत्तासा थोडासा पाऊस कमी झालाय. आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही जोरदार, म्हणजे सकाळपासून तर यापेक्षा जोरात पाऊस होता, आता थोडा कमी झालाय पाऊस. मित्रांनो पाहू शकता इकडे आम्ही टॅक्सीमध्ये बसलेले सर्व या ठिकाणी.
पण मंडळाचा कार्यक्रम आहे, मंडळाचा कार्यक्रम.
कुठे आहे कर चालू आम्ही परेलला टॅक्सीमध्ये बसलो, जागा नाही बसत तर मांडीवरती बसलो एकमेकांच्या आम्ही.
हॅलो, how do you do? त्या व्हिडिओ मध्ये आम्ही बोललोय मंडळाबद्दल लपड होईल. हा, ते वापस चालू कर, वापस चालू कर तुझं ना.
व्हिडिओ आता चालू केला आम्ही या साईडला पाहू शकता. नाही नाही ते नाही पूर्ण.
ए, घाबरायचा विषय कशाला? आम्ही पण बघतो ना तिच्या आईला भजनाला पकवा चांगली असे का नाही. याच्या नाही जर मॅक मारला ना
त्या ठिकाणी आमची पकवास ड्रायव्हिंग
तो दामोदर असा ना, मग तो मुदामून स्टेटसला ठेवतो पकवास टाकू तवा.
कोण आज ना, हा गेली रिपेरिंगला, कमिंग सोन, खणखणीत वाजिंग.
हा, मी पितळाचा गट घेतोय आता. आई सो जाऊ दे काय होईल.
पितल्याचं घेशील काय तू, काय घेशील?
आज पितळाचं
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आम्ही आलो इथं लालबागला. या ठिकाणी आमची पकवाज आम्ही I C T तबला इकडे रिपेरिंग करायला टाकले. आणि हा इकडे लालबागचा हा ब्रिज आहे. हा जो ब्रिज आहे तो साधा साधा ब्रिज नाही मित्रांनो, इकडे पाहू शकता या ब्रिज खालून मोठमोठ्या गणपतींचं, महागणपतींचं या ठिकाणी आगमन होत असतं. या ठिकाणी उत्कृष्ट पकवाज वादक आमचे काकाश्री आमच्यासोबत आहेत, ते पाहू शकता. बॅकसाईडला हा मोठा ब्रिज आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी मोठ्या मोठ्या गणपतींचं म्हणजे चिंतामणीचं आगमन असतं या ठिकाणी होत असतं. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. इथे राय करतोय,
लोक जाते. चल.
बसा, हे पकड, हे पकड, हे पकड पुढं.
अरे घे तिकडे पाठी.
हरि ओम सहस्र लावा ना, असं पायाला लावा. हरि ओम सहस्र सहस्राक्षासहस्रपादं कृत्वा तिष्ठि दशांगुलं पुरुषाय वदं यद्भूतं यद्गव्यं भूतं मृतत्वस्य हे खोल.
रंभाफलार्थे पूजनं सकललङ्कारार्थे गुरुदेवताभ्यो नमः। गतं स्वागतं भोजनं सकललङ्कारार्थे रंभाफलं समर्पयामि. ठीक, तांब्या तिकडे ठेवला का? त्याच्या याच्या हे करा दादा, हे काय करा त्या नैवेद्य हे हातात स्वा ओम स्वाने स्वा ओम समाने स्वा ओम उदाने स्वा ओम ब्रह्मणे स्वा नैवेद्यम रंभा फलार्थे एक कळी पाणी खाली सोडा. उत्तरा पोषण हस्तप्रक्षालमौलच्चालार्थे हार हारं समर्पयामि गुरुदेवताभ्यो नमः. गुरुदेवताभ्यो नमः. वस्त्रदानार्थे पूजनं च गुरुदेवताभ्यो नमः. वस्त्रदानं परिधानं च. वस्त्रदानार्थे श्रीफलं समर्पयामि गुरुदेवताभ्यो नमः. अजून काय? मिठाई समर्पयामि गुरुदेवताभ्यो. नारळ असेल शेंडी इकडे करा. हा.
पाहू शकता मित्रांनो, इथं आम्ही आता लोअर परेल स्टेशनला आहे सर. तर इथून आता मी जाणार आहे घरी साडेनऊ वाजता संध्याकाळचे. आणि आता या ठिकाणी इथून चालतोय घरी. अ, संध्याकाळचा रात्रीचा टाईम झाला, पाऊस पण खूप होता, त्यामुळे जास्त फिरायला नाही भेटलं. लालबागला गेलो होतो, लालबागवरून आम्ही अ, पकवाज रिपेरिंग करायला टाकले आणि त्यानंतर आम्ही आता घरी चाललो. तिथून दादा महाराजांचं दर्शन घेतलं गुरुपौर्णिमेचं गु- निमित्त आणि आता आम्ही आता घरी चाललो आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा अजूनपर्यंत नसेल केलं. यापुढे आपले व्हिडिओ रेग्युलर असतील. त्यानंतर अ, आपण आता आपल्या पुढच्या ब्लॉगला भेटलो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.